कोल्हापूर शहरातील उच्चभ्रू वस्तीत धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला अखेर वनरक्षकांनी ताब्यात घेतलाय. बिबट्याला इंजेक्शन देऊन बेशुद्ध करून त्याला पकडण्यात आलंय. वन विभागाच्या प्रयत्नांना मोठं यश मिळालंय. काही वेळात वन विभागाच्या व्हॅनमधून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार आहे. घटना कोल्हापूर येथील हॉटेल वुडलँडमध्ये घडली, जिथं बिबट्या अचानक घुसला आणि एकच खळबळ उडाली. मुख्य रस्त्याला लागून असलेल्या एका बंगल्यातून बिबट्यानं हॉटेलच्या गार्डनमध्ये उडी घेतली. तिथं काम करत असलेल्या माळीवर त्याने हल्ला केला, ज्यात माळी किरकोळ जखमी झाला. यानंतर हॉटेलमध्ये प्लेट स्वच्छ करत असलेल्या निखिल कांबळे या युवकावरही बिबट्यानं हल्ला केला. वुडलँड हॉटेलमधून बिबट्या बीएसएनएल कार्यालयात उडी घेऊन गेला. त्यानंतर तो पुन्हा महावितरण कार्यालयातील एका चेंबरमध्ये लपून बसला. बिबट्याला पकडताना वनरक्षक ओंकार काटकर याच्यावरही त्याने हल्ला केला. मात्र वन विभागाच्या टीमने धैर्याने कारवाई करत बिबट्याला नियंत्रणात आणलं. हा बिबट्या नेमका कुठून आला याबाबत अद्याप संभ्रम आहे. पोलिसांनी याचा तपास सुरू केला. शहरातील जंगलाजवळील भागातून तो आला असावा असा अंदाज वर्तवला जातोय. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.